नमस्कार, वाळवण सिरीजमध्ये आता एक थेंब तेलाचा वापरही न करता दुप्पट फुलणारे तिप्पट फुलणारे ज्वारीचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. एकदम पारंपरिक पद्धत वापरून हे दुप्पट फुलणारे पापड आपण बनवणार आहोत. वर्षभर तर टिकतातच, चवीलाही भन्नाट लागतात आणि पारंपरिक पदार्थ आहे, घरी आपण सहज बनवू शकतो. तुम्ही बघू शकता एकही पापड हा तुटणार नाही. या पद्धतीने पापड आपण आज बनवणार आहोत. चला तर रेसिपीला आता सुरुवात करूया आणि ज्वारीचे पापड बनवूया. सर्वप्रथम इथे मी गंजाला छान माती लावून घेतलेली आहे आणि चूल पेटवून घेतलेली आहे. पारंपरिक पद्धत वापरत आहोत त्यामुळे पदार्थ हा भन्नाटच होईल आणि त्याचबरोबर आपण इथे गंजामध्ये पिठाच्या दुप्पट पाणी ठेवलेलं आहे. इथे मी एक किलोच्या प्रमाणामध्ये पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचे पीठ आहे आणि साहित्यसुद्धा ठेवलेलं आहे. एक किलो ज्वारीचे पीठ हे ज्वारीच्या साल काढून बनवलेले आहे. ज्वारीची साल कशी काढायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे. तसेच हे पीठ मी तयार करून घेतलेले आहे. यामध्ये तीळ, मीठ आणि चवीपुरते मिरे आणि मिरचीचे फोलं टाकून या पद्धतीने पिठामध्ये पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित हे पीठ ढवळायचं आहे, एकही गाठ यामध्ये राहता कामा नये. व्यवस्थित हे पीठ ढवळलं तरच आपले पापड हे छान होतात. पिठाच्या दुप्पट आपल्याला पाणी ठेवायचं आहे. म्हणजे जर आपलं पीठ हे एक किलो आहे तर दोन लिटर पाणी आपल्याला तिथे लागेल आणि पाणी छान उकळून घ्यायचं आहे. थोडं पाणी आपल्याला काढूनही ठेवता येते, नंतरही ॲड करता येते. तर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता पाणी कशा पद्धतीने छान उकळलेलं आहे. चुलीवर छान हे पाणी उकळून घेतलेलं आहे. जे साहित्य तयार केलं होतं ते या पद्धतीने आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. लगेच हे छान फटाफट फिरवावं लागतं, नाहीतर गुठळ्या ह्या बनायला सुरुवात होतात. तुम्ही मोठा चम्मच घेऊ शकता आणि या पद्धतीने हे पीठ आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट हे पीठ आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. हळू आणि मंद आचेवर शिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ हे आता कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे. व्यवस्थित पीठ शिजलं की या पद्धतीने पिठाला साय पकडायला सुरुवात होते. वाटल्यास तुम्ही थोडं पाणीही टाकू शकता, पण पीठ हे व्यवस्थित शिजायला हवं. शिजलं की नाही यासाठी एका वाटीमध्ये थंड पाणी घेऊन असं पीठ टाकायचं आणि गुठळ्या झाल्या तर समजून जायचं की आपलं पीठ हे व्यवस्थित शिजलेलं आहे. ही टीप खूप महत्त्वाची आहे. छान पीठ शिजल्यावर आपल्याला एक कापड घ्यायचा, ओला करून, पांढरा शुभ्र कापड इथे मी ओला करून टाकलेला आहे आणि आता पापड इथे टाकायला घेऊया. गोल गोल आणि एकसारखे पापड इथे आपल्याला टाकायचे आहे, एकमेकाला चिटकता कामा नये. व्यवस्थित छान ढवळून घेऊन हे पापड आपल्याला टाकायचे आहे. जुन्या पद्धतीनं अशाच पद्धतीने पापड घरी बनवायचे आणि वर्षभर ते साठवून ठेवायचे. पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये खमंग भाजून हे पापड खूप छान लागतात आणि जुनी आठवण म्हणूनच आपण हे पापड आज इथे बनवत आहोत. ज्यांच्याकडे ऊन येत नाही त्यांनी हे मेन कापडावरही बनवले तरी चालतात.
दोन दिवस छान हे हवेमध्ये सुकल्यानंतर हे व्यवस्थित होतात. पीठ हे पद्धतशीर शिजलं तर एकही पापड आपला फाटत नाही. उन्हामध्ये हे पापड व्यवस्थित दोन ते तीन तास आरामात छान वाळवल्यावर एकदम मस्त होतात. सर्व पापड मी इथे टाकून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान एकसारखे पापड इथे टाकलेले आहेत. हे ज्वारीचे पापड खूप खमंग होतात, भाजल्यावर तर खूपच छान लागतात, तळूनही व्यवस्थित होतात. वाळल्यानंतर हे या पद्धतीने पापड आपले दिसतात. आता या उलट्या साईडने पाणी मारून हे पापड मी काढून घेतलेले आहे, तुम्हाला दाखवते. बघू शकता परड्यावर हे पापड आपण काढून घेतलेले आहे. एकही पापड इथे तुटलेला नाही, व्यवस्थित सर्व पापड हे निघालेले आहेत. तुम्ही बघू शकता की पापड हे कसे छान झालेले आहेत आणि याला दोन दिवस छान मी वाळवून घेतलेले आहे आणि व्यवस्थित वाळल्यानंतर हे असे होतात. रंगही बदलतो आणि उन्हामध्ये ठेवल्यामुळे हे ट्रान्सपरंट तयार होतात. दिसायलाही हे एकदम अशा पद्धतीने दिसतात. तीळही वरून एकदम छान आलेले आहे. पापड हे पूर्णपणे सुकलेले आहेत. दोन दिवसाची ऊन याला छान दाखवून घेतलेले आहे. ज्वारीचे पापड हे तुम्ही खिचडीसोबत, जेवणासोबत तसेच प्रवासातही नेऊ शकता. कधीही तुम्ही तळून हे पापड खाऊ शकता. वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो आपण याला. तर आता हे तेलामध्ये आपण तळून घेऊया. बघा किती छान व्यवस्थित आपला पापड तळून होत आहे. तर वर्षभर टिकणारा ज्वारीचा पापड आपला तयार झालेला आहे. चव तर खूप छान येते, कारण की यामध्ये मिरे आणि मिरचीचे फुलंसुद्धा टाकलेले आहे आणि मिठाचे प्रमाण व्यवस्थित असेल तर पापड हा खूप छान लागतो. तर वर्षभर तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि वर्षभर टिकणारे ज्वारीचे पापड नक्की बनवून बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांच्यापर्यंतही हा व्हिडिओ गेला पाहिजे यासाठी शेअर नक्की करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? झटपट होणारी आहे. ज्वारीचे पीठ जर व्यवस्थित असेल तर पापडही छानच होतो. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. दुप्पट फुलणारा पापड तयार आहे. Thank. उन्हाळी वाळवणातील सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजे साबुदाणा बटाटा चकली. तर मोत्यासारखा साबुदाणा हा बटाटा चकलीमध्ये दिसावा या पद्धतीची साबुदाणा चकली आपण इथे बनवणार आहोत. खूप छान प्रमाण आहे. योग्य पद्धतीने आपण बनवलं तर अशा पद्धतीच्या छान चकल्या तयार होतात. एक नवीन ट्रिकसुद्धा इथे आपण वापरणार आहोत. चला तर उन्हाळी वाळवणातील साबुदाणा बटाटा चकली या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मी इथे साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा छान भिजू घालून अशा पद्धतीने मोकळा मोकळा व्हायला हवा. जास्त आसट किंवा खूप पाणी असलेला साबुदाणा इथं आपल्याला नको. या पद्धतीने साबुदाणा छान रात्रीच मुरू घालायचा. दीड किलोच्या प्रमाणामध्ये इथे आलू घेतलेले आहेत. आलूसुद्धा छान उकडून घेतलेले आहेत, म्हणजे रेसिपी ही पटकन तयार होईल. तर आता इथे आपण पाणी ठेवूया. तर इथे पाणी जे आहे ते साबुदाण्याच्या अर्धे आपल्याला घ्यायचे आहे, म्हणजे अर्धा लिटर पाणी इथे आपल्याला घ्यायचं आहे. एक किलो साबुदाणा आपला आहे. तर छान उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर यामध्ये सर्व साबुदाणा आता टाकून घ्यायचा. साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत इथे आता आपल्याला उकडायचा आहे. मंद गॅस ठेवायचा आणि त्यानंतर पाच मिनिटांसाठी थोडीशी वाफ याला येऊ द्यायची. तर झाकून ठेवूया. त्यानंतर इथे आपल्याला आलू सोलून घ्यायचे आहे. एका ट्रिकने आपण इथे आलू सोलून घेणार आहोत, कारण की हे गरम आहेत. बटाटे जेव्हा गरम असतात तेव्हा ते हाताला भाजतात, त्या तसं होऊ नये म्हणून आपण या पद्धतीने आपले बटाटे सोलून घेऊया. व्यवस्थित बटाटे सर्व मी सोलून घेतलेले आहे. आता याला मॅश करायचं आहे. एकही लम्स इथे राहता कामा नये यासाठी तुम्ही चाळणीतसुद्धा हे छान किसून घेऊ शकता किंवा त्यानंतर आपण हाताने सुद्धा मॅश करू शकतो, नाहीतर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मॅश करून घेऊ शकता. व्यवस्थित सर्व लम्स यातील जायला हवे. आता बघूया साबुदाणा अशा पद्धतीने छान ट्रान्सपरंट झालेला आहे. व्यवस्थित वाफ याला आलेली आहे. आता हे जे साबुदाणा आहे हा थोडं थंड करायला ठेवूया. पाच मिनिटासाठी याला थंड करून घेऊया आणि त्यानंतरच आपण यामध्ये आता सर्व साहित्य टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता साबुदाणा कशा पद्धतीने कन्सिस्टन्सीमध्ये आलेला आहे. जास्त पातळ आपल्याला नको आहे. सर्व बटाटा जो आहे तो मॅश केलेला यामध्ये टाकायचा. त्यानंतर यामध्ये तीळ, लाल चटणीचे तिखटाचे फुलं आणि थोडं जिरं आणि चवीपुरतं मीठ इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे काळे मीठ किंवा सेंधव मीठसुद्धा वापरू शकता. हे सर्व मॅश व्हायला हवं यासाठी मी अशा पद्धतीची रवी घेतलेली आहे आणि या रवीने सुद्धा व्यवस्थित याला छान एकजीव करून घेतलेला आहे. या पद्धतीचं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. हे सर्व व्यवस्थित छान केल्यानंतर आता इथे आपण एक ट्रिक वापरणार आहोत. एक ग्लास घ्यायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीची एक पायपिंग बॅग घ्यायची आहे आणि पायपिंग बॅग घेतल्यानंतर याला आपल्याला अशा पद्धतीनं भरायचं आहे. इथे आपल्याला हातसुद्धा कुठेच भरवायचे नाही, तर अशा पद्धतीने पायपिंग बॅगमध्ये आपण हे सर्व साहित्य आहे जे साबुदाणा बटाटा चकलीचं ते टाकून घेऊया. व्यवस्थित टाकून घेऊया. त्यानंतरच हे अशा पद्धतीने छान घ्यायचं आहे. जसं आपलं केकचं आपण क्रीम भरतो त्याप्रमाणे हे भरायचं आहे. आता समोरून कापून घ्यायचं. तुम्हाला जेवढं जाड हवं आहे तेवढं इथे आपण कापू शकतो. मी माझ्या पद्धतीने कापून घेतलेलं आहे. व्यवस्थित साबुदाणा हा सर्व बाजूनं पडेल अशा चकल्या मी काही करून घेतलेल्या आहेत, त्यातीलच अशा पद्धतीने मी चकली तुम्हाला पाडून दाखवत आहे. बरोबर आपली कुठेही चकली न तुटता अशा पद्धतीने आपल्या चकल्या तयार होतात. थोडा वेळ लागतो पण चकल्या ह्या खूप छान तयार होतात. दिवसभर सुकल्यानंतर अशा पद्धतीने ह्या चकल्या सहज निघतात, कुठेच तुटत नाहीत. बघा साबुदाणा कसा या चकलीमध्ये दिसतो आहे. नाहीतर साबुदाणा मॅश केल्यामुळे चकलीमध्ये साबुदाणा दिसत नाही, सगळं पीठ पीठ तयार होतं.
तर असा साबुदाणा छान दिसावा यासाठी अशा पद्धतीच्या चकल्या आपण केलेल्या आहेत. ह्या जुन्या झाल्यानंतर खूप छान होतात. आता ह्या नवीनच आहेत तरीही मी तुम्हाला तळून दाखवत आहे. एक दिवसाची ऊन मी याला दिली होती. तर अशा पद्धतीने आपल्या चकल्या ह्या छान निघत आहेत. तेल हे छान गरम झाल्यानंतर अशा चकल्या ह्या पटकन तयार होतात. तुम्ही बघू शकता साबुदाणा या चकल्यांमध्ये किती छान दिसत आहे. तर साबुदाणा बटाटा चकली मी इथे अशा पद्धतीने बनवून घेतलेली आहे. ही पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवरील सर्व उन्हाळी वाळवणाच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. यामध्ये मूग डाळीचे पापड, वड्या अशा सर्व रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत. त्याचबरोबर ज्वारीचे पापडसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. तर बघा चकली किती छान झालेली आहे. लगेच हाताने तुटते, तसेच कोणीही चकली खाऊ शकते. चकलीची रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. उन्हाळी वाळवणाच्या बऱ्याच रेसिपी चॅनलवर अपलोड झालेल्या आहे. यामध्ये ज्वारीचे पापडसुद्धा अपलोड झालेले आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी तुम्ही बघा. तसेच तुम्ही Mi Gruhini Anu हे फेसबुक पेज आहे, इंस्टाग्राम पेज आहे, तिथेसुद्धा तुम्ही लाईक सबस्क्राईब करू शकता. तर चला, thank you. उन्हाळी वाळवणामध्ये घरोघरी बनवला जाणारा पदार्थ म्हणजे मूग डाळीच्या वड्या. ह्या वड्या एकदम पारंपरिक पद्धतीने कशा बनवायच्या आणि वर्षभर कशा टिकवायच्या, तसेच हे बनवताना पाट्यावर वाटताना कोणती काळजी घ्यायची, तसेच वर्षभर टिकण्यासाठी काय करावे, हे सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. तसेच मेजरमेंट काय आहे ते सुद्धा सांगणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक किलोच्या प्रमाणामध्ये मूग डाळ भिजू घातलेली आहे. ही डाळ चार तास छान भिजलेली आहे. चार तासाच्या वर डाळ ही भिजवायची नाही, कारण की मग त्या वड्या व्यवस्थित होत नाहीत आणि डाळ ही पाणी भरपूर शोषून घेते. या पद्धतीने हातावर छान घासून घ्यायची आणि नंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित धुवून घ्यायची. यामध्ये जे वरती साल आहे ते व्यवस्थित निघायला हवी, त्यासाठी आलटून पालटून पाणी घेऊन तुम्ही ही डाळ छान धुवून घ्यायची. हे हिरवं सर्व जायला हवं साल. त्यानंतर यामधील पाणी निथरून घ्यायचं. एक असं भांडं घ्यायचं किंवा चाळणी घ्यायची, त्यामध्ये हे अशी डाळ छान स्वच्छ धुवून घ्यायची. तुम्ही बघू शकता डाळीचा रंग किती सुंदर आलेला आहे आणि स्वच्छही झालेली आहे. एक अशा पद्धतीने परडा किंवा कापड घेऊन त्यावर डाळ सुकवायला ठेवायची. दीड ते दोन तास डाळ सुकायला लागतात, म्हणून ही प्रोसेस सर्व सकाळीच करायची, म्हणजे नऊ वाजेपर्यंत आपली डाळ ही व्यवस्थित सुकल्या जाते किंवा सकाळीही लवकर धुतली तर सात वाजेपर्यंत तरी आपली ही डाळ सुकायला हवी. हे पदार्थ सकाळी केले कीच रुचकर लागतात, म्हणून डाळ ही सुकून घेतलेली आहे. आता बघा मी पाट्यावरही या पद्धतीने वाटून घेणार आहे.
तुम्ही खूप डाळ जर जास्त सुकली असेल तर मिक्सरच्या पॉटमध्ये काढून नंतर पाट्यावर वाटू शकता, पण पारंपरिक पद्धतीने पाट्यावरच वाटून घ्यायची आणि अशा पद्धतीने जाडसर छान वाटून घ्यायचं. आता हाताने ह्या वड्या अशा पद्धतीनेही तुम्ही तोडू शकता, पण या प्रोसेसला भरपूर वेळ लागतो. तरीही बऱ्याच बायका एकामेकासोबत अशा पद्धतीने बसून वड्या बनवू शकतात. जास्त जणी असतील तर वड्या ह्या खूप छान होतात. आता त्यानंतर आपण काय करायचं आहे, एक वेगळी ट्रिक आपण इथे वापरणार आहोत. अशा पद्धतीने बऱ्याच वड्या आपण टाकून घ्यायच्या. त्यानंतर एक पॉलिथिन घ्यायची आणि त्यामध्ये जे सारण आहे ते भरायचं. तुम्ही कुठलीही पॉलिथिन घेऊ शकता, पण अशा पद्धतीची व्हाईट असेल तर आणखीनच छान आणि जाडसर हवी, म्हणजे सारण हे व्यवस्थित निघेल. कैचीने टोक कापून घ्यायचं, जेवढं जाड आपल्याला हवं आहे अशा पद्धतीचं टोक कापून घेऊन कोपरमध्ये या पद्धतीने वड्या ह्या पाडून घ्यायच्या. मी सर्वप्रथम बघितल्या की व्यवस्थित येतात की नाही, त्यानंतरच या पद्धतीने इथे पाडून घेतलेले आहेत. ह्याही खूप छान होतात आणि लवकरही निघतात. सर्व वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने इथे सगळ्या वड्या मी पाडून घेतलेल्या आहेत. याला छान उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे. व्यवस्थित उन्हामध्ये सुकल्यामुळे याचा रंग बदलायला सुरुवात होते आणि सुकायलाही मदत होते. तुम्ही पॉलिथिनवर किंवा परड्यावर सुद्धा या पद्धतीनं टाकू शकता. यांना छान दिवसभर व्यवस्थित सुकवल्यानंतर खणखणीत वड्या ह्या तयार होतात. बघा आवाज किती छान येतो आहे. आता वर्षभर किंवा दोन वर्ष ह्या आरामात वड्या टिकतात. याला मुंगवड्या किंवा मुंगाचे सांडगे असेही म्हणतात. खूप छान होतात. रंगही बघा किती चांगला आलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या तिखट, मीठ आणि लसूण, हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता, पण मी ह्या प्लेन बनवलेल्या आहेत. त्यासुद्धा वड्या किंवा सांडगे तुम्ही यामध्ये सर्व काही मिक्स करून पाट्यावर वाटून बनवू शकता. आता एका काचेच्या बरणीमध्ये मी या पद्धतीने ह्या भरून ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला कळेल की वर्षभर ह्या कशा टिकत आहेत. आणि वड्या ह्या खूप छान झालेल्या आहेत. एकसारख्या वड्या इथे मी बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला ही पद्धत प्रोसेस आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि सर्वांना पाठवा आणि उन्हाळ्यामध्ये हे सांडगी नक्की बनवा, कारण की वर्षभर आपल्याला भाजीला काही ना काही हवं असतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. Thank you. तेलात टाकताच दुप्पट फुलणारे तसेच वर्षभर टिकणारे उन्हाळी वाळवणातील पदार्थ म्हणजे उडदा मुगाचे पापड. तर हे कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत. व्यवस्थित सर्व मेजरमेंटसहित बनवले तर व्यवस्थित होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी उडीद आणि मुगाचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये विक्रीती पापड मसाला मिक्स करून घेतलेला आहे. सर्वप्रथम यामध्ये आपण घरगुती फक्त जिरं आणि मीठच टाकून घेणार आहोत आणि गरम पाणी न टाकता साध्या पाण्यानेच आपण हे भिजवून घेणार आहोत. व्यवस्थित सर्व पद्धत फॉलो केली तर पापड हे एकदम छान होतात, वर्षभर टिकतात. कितीही दमट वातावरण असो किंवा कुठल्याही वातावरणात पापड हे लालसर होत नाहीत, सैलसर होत नाहीत आणि व्यवस्थित होतात. इथे मी सर्व पीठ मळून घेतलेलं आहे आणि या पिठाला पाच ते दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. दहा मिनिटांनंतर उघडून बघितल्यावर बघू शकता किती छान हे मळून तयार झालेलं आहे. आता एक नवीन ट्रिक वापरणार आहोत. इथे आपल्याला जे मळून घेतलेलं पीठ आहे ते कुटायचं नाही, तर अशा पद्धतीने मिक्सरचा पॉट घ्यायचा आणि त्यामध्ये सर्व थोडं थोडं पीठ हे टाकून घ्यायचं आणि मिक्सरला एक दोन वेळेसच खरखर करून फिरवून घ्यायचं, जास्त वेळ फिरवायचं नाही. बघा किती छान आपला नरम असा आटा तयार झालेला आहे. मिक्सरला लावताना काळजी घ्यायची, कमी पीठ घ्यायचं तेव्हाच अशा पद्धतीने फिरवायचं. आता एक धागा घ्यायचा आणि असे छान याचे उंडे तयार करून घ्यायचे. एकसारखे उंडे तयार होतात. ही ट्रिक वापरून जर तुम्ही पापड बनवले तर तुमचे पापड हे वर्षभर छान राहतात. आता जे आपण एकसारखे उंडे बनवलेले आहेत ते एका पॉटमध्ये ठेवून द्यायचे, याला हवा लागता कामा नये. आता एक एक घेऊन अशा पद्धतीने लाटून घेऊया. थोडं थोडं तेल लावून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. एकसारखं पद्धतशीर लाटल्यामुळे काय होतं की पापड हा फाटत नाही. ही ट्रिक वापरून जर तुम्ही पापड बनवले तर तुमचे पापड हे कधीच खराब होणार नाही आणि लाटण्याचा कंटाळाही येणार नाही. अशा पद्धतीच्या लाट्या तयार करून असे पापड लाटून घ्यायचे आणि थोड्या वेळासाठी याला हवा खाऊ द्यायची. म्हणजे काय होते, वरचा थर जो आहे तो छान सुकला जातो आणि लगेच पापड हा लाटायला आपण घेऊ शकतो. तीन चार असे करून ठेवायचे आणि छोट्या छोट्या पुऱ्या केल्यानंतर लाटायचे. एकट्याने जरी पापड केले तरी भरपूर पापड हे तयार होतात. पटापट आपला पापड हा बघा कसा छान मस्तपैकी लाटला जातो आहे. एकसारखा पापड हा लाटून घ्यायचा. यासाठी रेषाचं बेलन मी इथे वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता पापड हा एकसारखा झालेला आहे. अशाच पद्धतीचे पापड हे सर्व तयार करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने छान परड्यावर ठेवायचे. पापड सगळे जमा झाल्यावर असे झाकून ठेवायचे म्हणजे ते कडक होत नाहीत. उन्हात दाखवून द्यायचे आणि पापड हे तयार होतात. दहा मिनिटांसाठीच उन्हात ठेवायचे, जास्त ठेवायचे नाही, नाहीतर ते तुटून जातात. तर पापड आपण आता तळून बघूया. तेलामध्ये टाकायचा आणि हळूहळू पापड हा वर यायला सुरुवात होतो. तुम्ही बघू शकता पापड हा किती छान झालेला आहे. जुने झाल्यावर तर आणखीनच पापड हे छान होतात. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. Thank you.